नमस्कार, मी रोहिणी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आपल्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण एक वाटी रवा आणि एक वाटी तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून अतिशय चविष्ट अशी एक Recipe बनवणार आहोत, जी मुलंच काय मोठेही अगदी आवडीने खातील. सकाळचा नाश्ता असो, संध्याकाळची छोटी मोठी भूक असो किंवा मुलांचा डब्बा, तुम्ही झटपट ही Recipe बनवू शकता. वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी व्हिडिओ कोणत्याही क्षणी अगदी किंचित जरी आवडला तर प्लीज प्लीज एक लाईक करा, त्याने मला अजून प्रोत्साहन मिळेल तुमच्यासोबत असेच नवनवीन व्हिडिओ शेअर करण्यासाठी. तर इकडं गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये एक ते दोन चमचे तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी, जिरे, एक चमचा उडदाची डाळ, एक हिरवी मिरची छान अशी बारीक कापून घ्यायची आहे, ती हिरवी मिरची टाकली आहे. जर तुम्ही मुलांसाठी बनवत असाल तर हिरवी मिरची स्किप केली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर मी इथं एक कांदा छान बारीक कापून घेतलेला आहे, तो कांदा वापरलेला आहे. कढीपत्ता घेतला आहे, त्याला हाताने अशा प्रकारे तोडून घ्यायचं. कढीपत्त्याची चव जी आहे ते आपल्या या रेसिपीमध्ये अप्रतिम लागते, त्यामुळे कढीपत्ता नक्की घ्या आणि भरपूर कांदा घ्यायचा, त्याने पण खूप छान असं चव येते. तर कांद्याला मी मस्त परतून घेतले, तुम्ही बघू शकता छान असा ट्रान्सलुसंट कांदा झालेला आहे. आता हे थंड करायला साईडला ठेवून देऊया. दुसरीकडे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये मी एक वाटी रवा घेतलेला आहे. जाडा रवा किंवा बारीक रवा घेतला तरीही चालेल. आता एक वाटी तांदूळ घेतलेत, कुठलेही रेग्युलर जे तांदूळ तुम्ही घेतात तेच तांदूळ घ्यायचे. आणि तांदूळ घेण्या अगोदर मी एखाद्या ओलसर कपड्याने तांदूळ छान असे पुसून घेतले, जेणेकरून त्याला आपण जे काही पावडर वगैरे लावतो ती छान निघावी म्हणून, किंवा तुम्ही धुवून सुकवून सुद्धा तांदूळ घेऊ शकता. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे दोन्ही मस्त असं फिरवून बारीक करून घेतलेलं आहे. तांदूळ आणि आपले जे रवा आहे ते एकदम मस्त बारीक झाले. आता मी इथं तांदूळ वापरले, तर हवं तर तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता, दोन्ही मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. तर हे दोन्ही आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. त्या अगोदर आपल्याला यामध्ये दही टाकायचं आहे. चार चमचे दही मी इथं वापरलेलं आहे. तुमच्याकडे दही नसेल तर एक ग्लासभर तुम्ही ताकाचा वापरसुद्धा करू शकता किंवा लास्ट मोमेंटला लिंबूसुद्धा तुम्ही वापरू शकता. पाणी घालायचं आहे, एक ग्लास पाणी घातलेलं आहे आणि हे आता छान असं मिक्सरला पेस्ट करून घेणार आहोत. हाताने सुद्धा तुम्ही हे मिक्स करू शकता, पण ही अशी झटपट होते म्हणून मी मिक्सरला छान याची पेस्ट करून घेतली आणि हे सर्व एका मिक्सरच्या सॉरी एका मिक्सिंग बाउलमध्ये काढले. अशा प्रकारे एखादी जर गुठळी असेल तर ती गुठळी काढून घ्यायची आणि आपलं जे बॅटर आहे ते बघा, याची कन्सिस्टन्सी आपल्याला ही अशी हवी आहे, अशा प्रकारची कन्सिस्टन्सी याची मी केलेली आहे.
तर आता याला एक दहा मिनिटासाठी साईडला ठेवूया, म्हणजे रवा पण छान फुलेल आणि आपल्या तांदळाचं पीठही मस्त फुलेल. तर हे सर्व छान फुलल्यानंतर एक दहा मिनिटांनी मी हे मिश्रण काढलेलं आहे. तुम्ही बघू शकताय थोडंसं घट्टसर हे मिश्रण झाले, कारण रव्याने पाणी बऱ्यापैकी शोषून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चवीपुरतं मीठ आणि अगदी दोन चिमूट आपल्याला खाण्याचा सोडा यामध्ये टाकायचा आहे. तुमच्याकडे इनो असेल तर तुम्ही इनोचा वापरसुद्धा करू शकता. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं हे जे मिश्रण आहे ते छान असं मिक्स झालेलं आहे. यामध्ये आपण जी फोडणी करून घेतली होती आणि ती थंड करायला ठेवली होती, ती थंड झालेली फोडणी आपल्याला या आपल्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायची आहे. बघा किती सुंदर दिसतंय हे आणि अगदी टेस्टला अप्रतिम लागतं. जे आपण फोडणी करून घेतली त्यामध्ये उडदाची डाळ टाकली आहे. उडदाची डाळ तेव्हा दाताखाली येते तेव्हा अगदी मस्त खमंग लागते. भरपूर अशी कोथिंबीर घातली आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपलं हे बॅटर बनवून तयार आहे. हे बॅटर थोडंसं घट्टसर करून तुम्ही याच्या इडल्यासुद्धा बनवू शकता. मी आज ह्याचे चिले म्हणा किंवा उत्तप्पा म्हणा तो बनवणार आहे, अगदी मस्त लागतो हा. तर एका सेम पॅनमध्येच मी अजून थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. एक अर्धा चमचा मी यामध्ये तीळ टाकले. तीळ जेव्हा दाताखाली येतात तेव्हा फार छान लागतात आणि हिवाळ्यामध्ये तीळ आपल्या शरीरासाठी खूप जास्त चांगलं असतं किंवा पौष्टिक असते तीळ या वेळेला खाण्यासाठी, त्यामुळे तीळ वापरायचे. हिवाळ्यामध्ये आवर्जून कोणत्याही पदार्थामध्ये तुम्ही तिळाचा वापर करा. आता हे जे मिश्रण आपण घेतले ते छान असं मी पसरवून घेतले. मी याचा मस्त असा मोठा चिला बनवणार आहे. तुम्ही हवं तर छोटे छोटे मुलांसाठी सुद्धा बनवू शकता. तर झाकण ठेवून एक तीन ते चार मिनटं मी याला कमी गॅसवर शिजू दिले. झाकण काढलं आणि तुम्ही बघू शकताय हा चिला जो आहे तो आपल्या तव्याचा ऑटोमॅटिक सुटतोय. रंग बघा मस्त आलेला आहे आणि याला पलटून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूनेही छान असं याला भाजून घ्यायचं आहे. एक साईड भाजायला एक दोन ते तीन मिनटं लागतात. मस्त असं छान आतपर्यंत भाजलं गेलं पाहिजे. तर दोन्ही साईडने मीडियम गॅसवर मी याला छान भाजून घेतलं आहे. याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा किती सुंदर आपला हा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. अगदी झटपट बनतो. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही तांदूळ वापरून सुद्धा अशा प्रकारे बनवू शकता. सेम पद्धतीने आपण दुसरा पण करून घेऊया. मी तेल टाकले, पुन्हा तीळ टाकायचे आणि लगेचच आपलं जे बॅटर आहे ते टाकायचं आहे. तीळ लगेचच बघू शकताय मस्त असे उडायला लागलेले आहेत. तर बॅटर आपण पसरवून घेऊया आणि दुसरा पण चिला आपला बनवून घेऊया. झाकण ठेवल्यामुळे ते आतपर्यंत छान शिजतं.
आणि याला छान पलटून नेहमी पहिल्यासारखंच करून घेणार आहोत. तर इकडं आपला हा जो चिला आहे किंवा तुम्ही याला उत्तप्पा म्हणू शकता तो तयार आहे. बघा किती मस्त झाला आहे. कुठल्याही चटणीसोबत, सॉससोबत तुम्ही खाऊ शकता. इवन मी असाच खायला तुम्हाला सजेस्ट करेन, फार छान लागतो. जो कांदा आपण यामध्ये तळून टाकला होता, उडदाची डाळ होती, त्याने अप्रतिम अशी चव येते. तर नक्कीच करून बघा. आणि जर तुम्ही हे मुलांच्या टिफिनसाठी देणार असाल तर त्यासाठी मी इथं वापरणार आहे ऑडी युनिरॅप पेपर फॉईल. हे हंड्रेड पर्सेंट इको फ्रेंडली आहे आणि I S O certified आहे, त्यामुळे तुम्ही याचा बिनधास्त वापर करू शकता. आणि यामध्ये जे आपण पदार्थ रॅप करून देतो ते बऱ्याच वेळासाठी अगदी छान फ्रेश राहतात. तर याची जी लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्कीच जाऊन चेक करा आणि ऑर्डर करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही मुलांच्या टिफिनला हे देऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक करा. धन्यवाद.